राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. 2-3 दिवसापूर्वी बीडमधून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आले होते, ऑडिओ कॉल समोर आले होते आणि ते धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे असणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे ते ऑडिओ कॉल होते. या ऑडिओ कॉलमधून एक गोष्ट मात्र सातत्याने बोललं जात होतं, ती म्हणजे अण्णांची देखील आता बेल होणार आहे, त्यामुळे आता सगळं सुरळीत होईल. अण्णा म्हणजे वाल्मिक कराडला अण्णा बोललं जातं. त्या पद्धतीनं बीडच्या सोशल मीडियावरती अनेक जणांच्या DPवरती म्हणा किंवा अनेक जणांच्या फीडवरती वाल्मिक अण्णा कराडचे निर्दोष आहे किंवा आमचा देव आहे, आमचा सगळंच असं म्हणून त्याच्या पोस्ट यायला सुरुवात झालेली आहे. खरंच आतमधल्या दरवाजामध्ये बसून मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं आणि वाल्मिक अण्णा कराडच्या आकाचं काय प्लॅनिंग तरी आहे का? आणि खरंच वाल्मिक कराड हा जामिनावरती बाहेर येणार आहे का? कारण अजूनपर्यंत संतोष अण्णा देशमुखांचं जे हत्या प्रकरण झालं त्याला एक वर्ष झाल्यानंतर देखील त्यांच्या मारेकऱ्यांना पूर्णपणे अटक झालेली नाही आहे. एक आरोपी अजूनही मोकाट आहे आणि एक आरोपी मोकाट असताना एक वर्ष प्रकरणाला घडून गेलेला असताना देखील जर अण्णा बाहेर येणार आहेत अशा प्रकारच्या वल्गना होत असतील किंवा अशा प्रकारची चर्चा होत असेल तर या चर्चांना हवा देण्यापाठीमागे नक्की कोणाचं षडयंत्र आहे? तुम्हाला काय वाटतं, खरंच वाल्मिक कराड हा जेलच्या बाहेर येईल? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा.